जेवळी मंडळातील अचलेर गावात 10 सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. 5 दिवस सलग झालेल्या पावसामुळे शेतामध्ये पाणीच पाणी साचले असून पिकाचं प्रचंड नुकसान झालं आहे. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर हे वास्तव विदारक चित्र. आपण पाहू शकता, या पावसामुळे अनेक शेत तलावासारखी भासत आहेत, तर नगदी पीक पूर्णपणे पाण्यात गेल्याने शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळले आहे.
अचलेर ग्रामस्थाच्या वतीने सर्व शेतकरी जेवळी महसूल मंडळातील गेल्या 10 सप्टेंबर रोजी आपल्या अचलेर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे आणि 10 ते 15 सप्टेंबर दरम्यान कंटिन्यू 4-5 दिवस पाऊस फुल आहे आणि आपल्या पर्जन्यमापन 30 किलोमीटरवर असताना अचलेरपासून कमीत कमी 30 किलोमीटर आपलं पर्जन्यमान मापन आहे. त्याच्यानुसार त्याची रेंज कमी जास्तमुळं तिथं 5 दिवसानंतर 10 मिमी पाऊस हे रेंज यायला पाहिजे, तरी हे रेंज तिथं दाखवत नाहीये. आणि आज आपण आमच्या अचलेरच्या सर्व शेतकऱ्यामार्फत तहसीलदार लोहारा यांना आम्ही सर्व शेतकरी, अचलेर येथील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 5 ते 6 दिवसात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आपण तात्काळ पंचनामा करून घ्यावे, नाहीतर पंचनामा जर तात्काळ नाही झालं तर येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आम्ही आष्टामोड येथे चक्काजाम रस्ता रोको आंदोलन करणार आहे. याची खबरदारी म्हणून प्रशासनाने तात्काळ पंचनामे सुरू करावे ही प्रशासनाला अचलेर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थांना मिळून एक निवेदन देऊन ही एक विनंती करत आहोत. तरी नायब तहसीलदार साहेबांनी तात्काळ पंचनामे सुरू करावे ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे. घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. अतिवृष्टीमध्ये जेवळी मंडळ घेतलंच पाहिजे.
शेतातील पिकांची नुकसानीची दखल तात्काळ घेण्यात यावी यासाठी ग्रामस्थासह शेतकऱ्यांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी लोहारा तहसील गाठून तहसीलदार यांना लेखी निवेदन दिले आहे.
या निवेदनावर सरपंच प्रतिनिधी सुभाष सोलंकर, ग्रामपंचायत सदस्य सिद्धू गोपने, लखन चव्हाण, अनुसिंग बायस तसेच पुजारी संजय कुनाळे, इरानप्पा पटणे, शिवराज माळगे, नागेंद्र पाटील, सुनील सोमवंशी, अन्नप्पा कदारे, गोपाल राजपूत, भैया माळगे, सुदीप मलकुंदे, अनिल पाटील, नागू कांबळे, लक्ष्मीकांत पाटील, अप्पास कांबळे, बाबू चव्हाण, गोविंद उपाशे, दिलावर मुल्ला, अनिल कासार तसेच गजपाल सिंग बायस, सुमित पाटील, मल्लीनाथ पुजारी, हंसराज माने, यशवंत थोटे, अमोल खंडाळकर, किरण राठोड, महादेव पटणे, काशीनाथ रघुजी, मधुकर रुपनूर, नामदेव कांबळे, मल्लीनाथ कलशेट्टी, मुकेश उपाशे, मल्लीनाथ कोकरेसह जवळपास 200 ते 250 शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.